या ठिकाणी मी सौभाग्यवती सौ ढेपे मॅडम यांना अशी विनंती करतो, त्याचबरोबर सौ आयरे मॅडम या ठिकाणी अशी विनंती करतो का आपण खूप कृपया करून स्टेज.
मी या सर्व माजी विद्यार्थ्यांचं, त्यांनी आज हा गुरुगौरव स्नेह मेळावा आमच्या विद्यालयात संपन्न केला. मी विद्यालयाच्या वतीने त्यांचं कामटे सुरेखा सखाराम. कामटे वंदना किसन. मोमीन शाहीन बुढन. मोमीन यास्मीन गफूर. पाबळे मंदा तुकाराम.
संमेलन, गुरुगौरव सन्मान आणि आमचा इसवी सन 1993-94चा 10वी स्नेहसंमेलन हा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम कसा आणि का आयोजित केला हे मी आपणास थोडक्यात सांगू इच्छितो. आपल्या पारगाव यात्रेत आम्ही आणि आमचे वर्गमित्र देवीदास डेरेंगे, अजित शिवे, सुभाष तट्टू, तुळशीराम शिंदे, बाळासाहेब डुकरे या आम्ही 5-6 जणांची भेट झाली आणि यांनी अचानक ठरवलं की आपण एक आपली संपूर्ण बॅच एकत्रित आणू आणि सर्वजण एकत्र येऊन काहीतरी एक भरीव भक्कम असं काहीतरी एक काम आपण करू शकतो. एकत्र येण्याचा एक 24-25 वर्ष झालं आणि आपण एकत्र आलो नाही, ते एकत्र आणू. आणि एक त्या दिवशी त्यांनी काय केलं, 4-5 जणांनी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. त्यात आम्हाला एकेकाला एकेकाला ते जोडीत जोडीत गेले आणि गुढीपाडव्यापर्यंत म्हणजे मंगरूळच्या यात्रेपर्यंत त्यांनी जवळजवळ 25 जणांना यावर जोडलं. आणि ते झाल्यानंतर त्यांनी एक मंगरूळचे राजू मन्यार, संतोष खुटाळ, अशोक खिलारी यांनी काय केलं, एक मीटिंग मंगरूळमध्ये गुढीपाडव्या दिवशी आयोजित केली. आणि त्याच्यामध्ये आमचं सर्वांच्या मताने असं तिथं ठरवलं मीटिंगमध्ये का आपण एक असं या जे जिथून आपण शिकलो, सवरलो, बागडलो, खेळलो, त्या शाळेचे काहीतरी उतराई होण्याचा प्रयत्न करू. आणि हे करताना मग त्या शाळेसाठी आपण काहीतरी एखादी वस्तू देऊ आणि त्याच्यातून आपण काहीतरी एक गुरुजनांना आपल्या सर्वांना आपण एकत्र आणू. आपले शिक्षकसुद्धा या ठिकाणी आपल्याला आज जवळजवळ शाळा सोडून आपल्याला 25 वर्ष झाले, अजूनपर्यंत आपल्याला मोजके कोकणी वगैरे असे 2-4 शिक्षक जर सोडले तर काही शिक्षकसुद्धा आम्हाला भेटत नव्हते. तर आपण ते करू. तर मग
पुरेसे म्हणजे मी बोलले तर खूप बोलेल, पण ही विद्यार्थी बिचारे थोडेसे आहेत आणि हा त्यांच्यावर अन्याय आहे ऑब्विसली. तर हे सगळं तुम्हाला सलाम. तुमच्या साधेपणाने आम्ही मात्र आयुष्याचे फार मोठे धडे शिकलो. त्याच्यावर लिहिण्यासारखं पण खूप आहे. डायरीची ती पानं मी मागे उचकून बघितली तर मला असा एकच इन्सिडेंट फार वाईट होता आणि मला वाटतं अवॉइड करावा तो, कारण मुलींना मी ॲडवाईस देताना ते सांगणारच आहे. बाकीचे सगळे इन्सिडेंट खूप चांगले होते आणि तो इन्सिडेंट असा होता की एका XYZ शिक्षकांमुळे, मी नाव नाही सांगत कारण I respect all the teachers, की त्यांच्यामुळे एका मुलीला 6वीच्या वर्गात आमच्या शाळा सोडायला लागली होती. मी घरी पण विचारलं होतं, आईला वगैरे सांगितलं होतं, पण ती साधी माणसं होती आणि त्यांच्यात एवढं करेज नव्हतं की एखाद्या शिक्षकांच्या विरुद्ध उभं राहावं. ओके, आता मात्र तशी परिस्थिती नाही मित्रांनो, मैत्रिणींनो. तुम्हाला कोणीही त्रास देत असेल, तो शिक्षक असो, विद्यार्थी असो.
यांनी एका पाथरवाटाचं काम केले आणि म्हणून ते आमच्या आयुष्यामध्ये खूप महान आहेत. आपण म्हणतो की आई प्रेम देते जिंकल्यावर आणि बाबा समज देतात वाईट वळणावर, पण हे तर साक्षर ईश्वर आहेत की जे आपल्याला प्रेम आणि समज दोन्ही.
आज ही मुलं जशी आली, उद्या तुम्हाला व्हायचं. या मुलांना आमच्यासारखं व्हायचंय, तुम्हाला यांच्यासारखं व्हायचंय, फार मोठं व्हायचंय. आणि शिक्षकाला हेच म्हणायचंय, इतके मोठे व्हा, इतके मोठे व्हा का तुमच्या मोठेपणाकडे पाहता पाहताना आम्हाला आम्ही बुटके वाटलो पाहिजे. जय.